जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? आपण उदापूर गावामध्ये आहोत. लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. इच्छुकांची संख्या एक डझनपेक्षा अधिक आहे. महाविकास आघाडी, महायुती अशा दोन घटक घटकांमध्ये निवडणूक जरी होणार असली तरी महाविकास आघाडीकडे एक डझनपेक्षा अधिक इच्छुक आहेत. महायुतीकडे सध्या तीन नावं चर्चेली जात आहेत. त्याच्यामध्ये विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे आणि भाजप नेते आशाताई बुचके. महाविकास आघाडीकडे अनेकांची नावं आहेत. त्याच्यामध्ये विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, माजी आमदार बाळासाहेब दांगट, माऊली खंडागळे, अंकुश आमले, तुषार थोरात, मोहित डमाले, शरद लेंडे, अनंतराव चौगुले, नारायणगावचे माजी सरपंच बाबू पाटे असे अनेक जण इच्छुक आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, पुन्हा आमदार कोण हवा?
पुन्हा आमदार राष्ट्रवादीचा हवा.
तर राष्ट्रवादी दोन आहेत.
राष्ट्रवादीचे दोन आहेत, अ, शरद पवाराचे.
पवार साहेबांची राष्ट्रवादी. आता पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या संपर्कामध्ये विद्यमान आमदार पण आहेत, माजी आमदार शरद सोनवणे पण आहेत. मग बेनके की सोनवणे?
सोनवणे एक बरा वाटतो.
सोनवणे योग्य वाटतं. आता तुम्हाला कोण योग्य वाटतं?
नाही बाबा, मला नाही एवढं राजकारणात.
राजकारण कळत नाही. बघा बाबा सावध आहेत. विद्यमान आमदार विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्यावर नाराजी का?
नाही, नाराजी काय नाही, पण अतुल बेनके त्या आपल्या याला सोनवणेला बी जरा हे केलं पाहिजे ना जरा. सोनवणे बरं बरा वाटतो जरा.
सोनवणे बरा वाटतो. आशाताई बुचके?
ते बरे आहेत.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर?
ते बरे आहेत.
सगळेच बरे, पण आमदार पाहिजे सोनवणे. बाबा काय तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे आमदार?
काय सांगायचं आता, कोण पाहिजे? हे फुटाफुटीच्या राजकारणामुळे आमची डोकी झाल्यात बंद काय. तसं शरददादांनी जे काम केले पहिल्यापासून तसं काम कोणी आतापर्यंत एवढं केलेलं नाही, नाही का?
केलेलं नाही हा.
पण आता या फुटाफुटीच्या राजकारणामुळे आमची डोकीच चालते नाही, कोणाला काय करावं ते.
पळापळी झाली पक्षामध्ये.
हा.
काय बाबा तुम्हाला काय वाटतं, म्हणजे बेनके, बुचके, सोनवणे की शेरकर?
पक्षातून या पक्षातून त्या पक्षात गेल्यामुळे लोक नाराज आहेत थोडेसे. नाहीतर शरद सोनवणे ठीक आहे, पण पक्षांतर केल्यामुळे जरा नाराजी होती माणसाची.
हा.
आता नवीन चेहरा सत्यशील शेरकर नको का?
सत्यशील दादा आपण या जर अं, शरद पवारच्या ह्याच्यात असेल तर चालेल तसं.
म्हणजे शेरकरांना आमदारकीला उभं राहायचं असेल तर पवार साहेबांची तुतारी हातात घ्यायला पाहिजे.
हातात घ्यावं लागेल, शरद पवारची तरी हातात घ्यावं लागेल.
मग आता मला एक सांगा, बेनके, सोनवणे, बुचके आणि शेरकर असा चौरंगी सामना होईल.
हम्म, शरद सोनवणे त्यांच्यात आहे शरद पवारच्या ह्याच्यात.
काय काय
शरद सो- शरद सोनवणे आहेत का शरद पवारच्या गटात?
त्यांचा संपर्क चालू आहे, बेनकेंचा पण संपर्क चालू आहे.
ते अजून संपर्क नाही आहे ना, अजून संपर्क नाही आहे ना सोनवणे.
समजा सोनवणे धनुष्यबाण चिन्हावर उभे राहिले तर काय होईल?
धनुष्यच नवरा आहे, पण शरद पवार गटाचं तरीच जास्त चालणार.
पण तुतारीकडे उमेदवार कोण पाहिजे?
तुतारी उमेदवार शरद सोनवणे जर असेल तर शंभर टक्के येईल.
तुतारीकडे नसेल तर?
तर जरा थोडासा प्रॉब्लेम होते, कारण पब्लिकचं पक्षांतर केल्यामुळे मग नाराजी होते.
आता आपले तालुक्याचे विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर अजित पवारांच्या सोबत गेले. त्यांनी तालुक्यामध्ये निधी मोठ्या प्रमाणात आणलाय, जो विकास केला तो आपल्या समोर आहे. बेनकेंनी अजित पवारांच्या सोबत जाऊन चूक केली का योग्य निर्णय?
त्यांनी केलं नाही असं नाही, पण पक्षांतर करायला लागत नव्हतं त्यांनी जे.
जर पवार साहेबांच्या सोबत राहिले असते तर निधी कसा आणला असता?
हा, पवार साहेबांच्या सोबत निधी आला नसता काय?
पवार साहेब सत्तेत कुठे होते?
नसले सत्तेत तरी पवार साहेबांनी तुम्हाला काय केलं?
पण लोक आता असे म्हणले असते बाबा,
नाही, इथून मागं पवार साहेबांनी जे केलं ते डोळ्यासामने आहे ना. इथून मागं जे पवार साहेबांनी जी धरणं आणली, जे केलंय ते कोणत्यासाठी केलं?
समजा आता ज्या लोकांनी अतुल बेनकेंना निवडून दिले ते पवार साहेबांच्या सोबत राहिले असते.
त्या काळात पवार पवार साहेबांसोबतच होते ना ते. बेनके साहेब कोणाच्या सोबत?
नाही, माझं म्हणणं समजून घ्या एक मिनिट.
पवार साहेब आणि बेनके साहेब कोण सोबत होते? पवार साहेबांसोबत.
हो, बेनके पवार हे चाळीस वर्षाची जोडी.
त्यांच्या मुलांनी त्यांच्यासोबत राहिले. हा, त्यांच्या मुलांनी सुद्धा त्यांच्या संघातच राहायला लागत होतं, तर पक्षांतर करायला लागत नव्हतं.
नाही, मुद्दा एक शिल्लक असा राहतो, समजा बेनके जर शरद पवारांच्या सोबत गेले असते, राहिले असते तर तालुक्याच्या विकासाला निधी मिळाला नसता. सध्या जो अजित पवारांनी निधी दिलाय तो निधी मिळाला नसता.
तर ज्याची सत्ता आहे त्याचं चालतंय हो.
निधीपेक्षा काम झालेलं महत्वाचं आहे.
अच्छा, निधी का काय म्हणले?
निधीपेक्षा काम झालेलं महत्वाचं.
कुठलं काम?
हे सार्वजनिक कामं वगैरे असे रस्त्याचे वगैरे
अहो, मग काम करायला पैसे लागतात ना.
ते शरद पवार झाले असते ना शरद साहेब,
अहो, पवार साहेब सत्तेत नाही आहेत,
त्यांना सत्तेत आणायचं म्हणून तर त्यांना हे करायचंय.
म्हणजे सत्तेत आल्यावर तोपर्यंत थांबायला पाहिजे होतं.
हा, तोपर्यंत थांबायचं. बोलावं तुम्ही आता.
काय बेनकेंनी अजित पवारांसोबत जाणं चूक का बरोबर?
ते कसं काय सांगू आपण?
ते ते आम्ही काय सांगणार हो, ज्याची त्याची मर्जी आहे.
मगाशी पहिले काय म्हणतो, हे चौघ चौघांची काय मत आहे सांगताय की तुमच्या डोक्यातच येते नाही तुम्ही
मी काय ते त्याची त्याची मर्जी आहे, ते त्यांच्या मर्जीने आधी सोबत गेले.
हा.
आता अजितदादा म्हणजे सुद्धा काय एक नंबर माणूस.
काय म्हणाले?
प्रत्येकाची ज्याची त्याची मर्जी आहे. बेनके साहेब जसे अजितदादा संग गेले.
तुम्हाला काय सांगायचं का?
नाही नाही, मला नाही काय.
बघा, हे माग माग हे माग फक्त प्रॉम्प्टिंग करतात, हे माग प्रॉम्प्टिंग बोलतात. हो, हिंमत पाहिजे बोलायची. हे मागे बोलतात मागे. हे हे असं बघा, हे असं मा बाबा आपण कोणाला वाईट म्हणत नाही. आपल्याला बेनके चांगले, बुचके चांगले, सोनवणे चांगले, शेरकर चांगले, पण आमदार निवडण्याचा अधिकार आपल्याला आहे. कोण कामाचा, कोण बिनकामाचा, कोण पाहिजे ही मतं मांडली पाहिजे.
कळणच ते आता ना, नाही आपण म्हणलं की कळणच नाही.
लोकसभेला काय पाहिलं आपण? लोकसभेला
मला नाही सांगता यायचं बाबा, हे नको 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 नको. हे असं माझ्यासाठी बांधव.
बघा बघा बाबा कसे सावध बोलतायत.
आम्ही पण सावध राहायचं.
नाही, पण ते काय म्हणतायत, मी बोलत नाही पण तुम्हाला सांगतात एवढंच बोला.
असं थोडे काय झाले, अजित पवार साहेब सुद्धा जे आहेत ना ते पण तडफदार, त्यांनी पण कामं भरपूर केलेत. तर शरददादांसारखी पण काम, शरददादा इतकं काम कोणी केलेलं नाही आतापर्यंत. पण आता ही पक्षांतरामुळे आमचं झाल्या डोकी बंद. काय? बघू आता.
सोनवणेंना परत संधी दिली पाहिजे.
आता संधी तर तशी दिलीच पाहिजे, नाही असं नाही, पण आता हे फोडाफोडीच्या राजकारणामुळे आमची डोकी बंद झालेत ना.
हा त्या पक्षात तो त्या पक्षात जायचं कुठं, कोणत्या संघ
हा.
बरोबर. आता सो आपल्या जरा युवक आहे, जरा युवकाशी गप्पा मारूया, बघू जरा युवकाला काय वाटतंय. तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? बेनके, बुचके, सोनवणे की शेरकर?
हम्म. शेरकरांनी कारखाना सांभाळावा, कारखान्यात काम चांगलं आहे, त्यांनी आमदारकीच्या नादी लागू नये. आणि इकडं एक तर शरददादा नाही तर मग आशाताई. बेनके साहेबांचं पण काम आहे, पण इकडे जरा त्यांची हवा जरा जास्त वाटते.
कोणाची जास्त?
शरददादाची आणि आशाताईची.
शरद आशा. आता तुम्हाला काय सांगायचंय?
नाही, काय नाही ते चालतं.
अच्छा अच्छा, बरं बरं. काय विद्यमान आमदारांच्या पाच वर्षाच्या कामावर समाधानी?
ते काम काम आहेत नाही असं नाही, पण आता इकडून तिकडे तिकडून तिकडे लोक जरा नाराज, त्या गोष्टीवर नाराज होतात जास्त.
अजित पवारांच्या सोबत अतुल बेनके का गेले असतील?
कदाचित त्यांना वाटलं असं नाही गेल्यावर निधी निधी भेटायचा नाही, सरकारमध्ये असं निधी जास्त भेटतो.
चूक का बरोबर?
त्यांच्या दृष्टीने ती गोष्ट बरोबरच आहे.
मग निधी आणलाय ना आपण, लोक निवडून देतात विकास कामांसाठी.
आणलं का
जर विकास कामं मार्गी लागली नाही तर लोक म्हणतात हा बिनकामाचा आमदार. म्हणजे गेले तरी चूक, नाही गेले तरी चूक, करायचं काय?
त्या त्या आता प्रत्येक प्रत्येकाचा मनाचा प्रश्न आहे कोणाला द्यायचा ते. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे का बा आशाताईला आजपर्यंत दिलं नाही, त्यांना एक संधी भेटली पाहिजे, बाकीच्यांना संधी देऊन पाहिलेली आहे. आशाताईंना आशाताईंना आता असं बऱ्याच जणांचं.
अशा त्यांना संधी दिली पाहिजे. आता आपल्यासोबत जरा एक महिला आहेत, तर त्यांना विचारूया काय कल दिसतोय. ताई, तुम्ही काय सांगाल, जुन्नरला आमदार कोण हवा? आशाताई बुचके, अतुल बेनके, शरद सोनवणे की सत्यशील शेरकर?
माझ्या मते तरी शरददादा सोनवणे पाहिजेत.
का शरददादा सोनवणेच परत का पाहिजे?
कामं पण केलेली होती आधी त्यांनी तशी, त्याच्यामुळे
विद्यमान आमदार अतुल बेनके,
या ना फोटो काढायला. अरे
शरद सोनवणे.
शरद सोनवणे.
या ना.
टोपेळे दादांशी जरा गप्पा मारूया. दादा, तुम्ही काय सांगाल, जुन्नर तालुक्याला हवा कोणाची, आमदार कोण हवा?
शरददादा सोनवणे.
शरददादा सोनवणे. का बरं शरददादा सोनवणे?
काम चांगलं आहे त्यांचं, काम चांगलं आहे.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्यावर नाराज?
नाराज नाही, पण शरददादांचं काम चांगलं आहे.
मग मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सोनवणेंना लोकांनी घरी का बसवलं?
लोकांची चूक झाली.
चूक झाली म्हणजे आता चूक तुम्ही सुधारणार. तर आपण या दोन युवकांना विचारूया. मित्रांनो, तर एक तर उठून गेला, बहुतेक बोलायला घाबरला किंवा काहीतरी मैत्रिणीचा फोन असेल बहुतेक. असो, आपण नंतर विचारूया. आपण भाऊ राग नका मानू, कोणाचा जो असेल तो असेल. विधानसभेला विधानसभेला कोणाची हवा?
झालं ना बोलणं,
विधानसभेला
झालं आमचं.
विधानसभेला कोणाची हवा? विधानसभेला कोणाची हवा?
विधानसभेला अजून अं, आमचं म्हणजे मत म्हणजे शेतकरी बांधवांचं म्हणजे आता जसं शरद पवार गट तुतारी चिन्ह नवीन आले, आता त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार आणि असे तीन पक्ष एकत्र आहे. आता त्याच्यामध्ये सहा जण उभे, तर त्यामध्ये जे कोणाला तिकीट भेटत त्यावेळेस पाहू मग.
सध्या चर्चा आपण महायुती महाविकास आघाडी घडीवर बाजूला ठेवू. विद्यमान आमदार उभे राहणार, माजी आमदार शरद सोनवणे उभे राहणार, सत्यशील शेरकरांचं नाव आहे, आशाताई बुचकेंचं नाव आहे, बाकीची नाव फारशी परिचित नाही. माऊली खंडागळे पाचवे, हे पाच पैकी योग्य कोण?
आता माऊली शेठ खंडागळे सुद्धा चांगले कार्यकर्ते.
तुम्हाला काय वाटतं कोण आमदार पाहिजे?
शरददादा येतील.
शरद दादा. ते म्हणतात शरद दादा.
नाही चालेल, ज्याचे त्याच्या मताशी तो सहमत असतो, ज्याला जे जो जो तो चॉईस करायचा प्रत्येकाला अधिकार आहे.
शरददादा पण चांगले आहेत. दादांचं काम चांगले आहे.
त्यांचं पण.
शरद दादांचं काम चांगलं आहे.
काम चांगले, काम चांगले करतात ते.
विद्यमान आमदारांचं?
विद्यमान आमदारांचं पण काम चांगलं आहे, पण असं तेवढ्या पुरतं पाहिजे तेवढ्या आमच्या गावात काय दिसत नाही.
तुमच्या गावात निधी आला नाही?
आलाय निधी, भरपूर निधी आलाय, अजून कामाला सुरुवात नाही एवढी.
त्याला थोडासा उशीर पण लागतो ना, शेवटी ती एक प्रक्रिया असते.
हा बरोबर आहे, पण सर्वच आता काय आता प्रत्येकाच्या उमेदवार पण दादांचं काम चांगलं वाटतंय.
आहेत का आपण बघूया. ह्या सगळ्या मुली आहेत, ह्या मुलींना मतदानाचा अधिकार जरी नसला तरी मुली या शिक्षित आहेत, उद्याचं भवितव्य यांच्या हातामध्ये आहे. आपण यांच्याशी गप्पा मारूया. ह्या मुलींना काय वाटतं, तालुक्याचा आमदार कोण हवा? काय सांगाल तुम्ही? तालुक्याचे विद्यमान आमदार कोण आहे तुम्हाला माहिती आहे का?
अतुल बेनके.
तुला माहिती आहे?
अतुल बेनके.
कोण आहे तालुक्याचे आमदार?
अतुल बेनके.
कोण आहे आमदार?
अतुल बेनके.
कोण आहे आमदार?
अतुल बेनके.
खासदार कोण आहे?
अमोल कोल्हे.
कोण?
अमोल कोल्हे.
अच्छा, अमोल कोल्हे. आता मला एक सांगा, विधानसभेची निवडणूक पुण्यात आहे, विधानसभेची निवडणूक पुण्यात आहे, आमदार कोण हवा? आशाताई बुचके, अतुल बेनके, शरद सोनवणे आणि सत्यशील शेरकर ही चार नावं चर्चेत आहेत. एक अंदाजे.
सत्यशील दादा शेरकर.
सत्यशील दादा शेरकर. ताई तुला काय वाटतं?
सत्यशील दादा शेरकर.
तुम्हाला काय वाटतं?
शरद दादा सोनवणे.
अरे हा, कोण नाव म्हटले?
शरद दादा सोनवणे.
बाई तुला काय वाटतं?
शरद दादा सोनवणे.
शरद दादा सोनवणे. विद्यमान आमदार अतुल बेनके नको?
का बरं, काय कारण काय? शेरकर पाहुणे आहेत.
नाही.
बघा, ह्या मुलीनं प्रामाणिकपणे सांगितलंय की सत्यशील शेरकर हवेत. मी विचारण्याचा प्रयत्न केला की तुमचे काय, तुझं नाव काय?
आंबेडकर आर्य.
कितवीला आहेस तू?
नववीला.
नववीला आहे. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तालुक्याचे आमदार
जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अजून निवडणूक व्हायची आहे ना.
आता आमदार विद्यमान कोण आहेत? अजून पुढची निवडणूक बाकी आहे.
अतुल बेनके.
अतुल बेनके. काय आता पुन्हा निवडणुका पुढे आहेत, आमदार कोण पाहिजे? अतुल बेनके, सत्यशील शेरकर, शरद सोनवणे की आशाताई बुचके?
शरद सत्यशील दादा शेरकर.
सत्यशील दादा शेरकर. मुलींनो, काय तुमचं मत बदलतंय?
नाही.
कोण पाहिजे आमदार?
सत्यशील दादा शेरकर.
सत्यशील दादाच. बाई, तुला चेंज करायचे नाव?
हा.
कोण पाहिजे आमदार?
सत्यशील दादा शेरकर.
सत्यशील दादा. बाई, तुला काय? बाई, तू काय सांगशील?
सत्यशील दादा शेरकर. सत्यशील.
सत्यशील शेरकरांना तू ओळखते का? शेरकरांना कधी पाहिलेलं? मुलींनो धन्यवाद. अभ्यास चांगला करा, शाळेवर लक्ष, अभ्यासावर लक्ष द्या. तुम्ही भवितव्य, उद्याचं भवितव्य तुम्ही आहेत. जो उमेदवार योग्य वाटतो त्यालाच निवडून द्या. आपण उदापूरमध्ये पाहिलंय की प्रत्येक जण आपापली मतं व्यक्त करतोय. आता एक डॅशिंग युवक आपल्या सोबत आलेला आहे. आपण जरा मित्राला विचारूया. मित्र, तालुक्याचा आमदार कोण हवा आणि विद्यमान आमदार कोण आहेत?
सत्यशील दादाच व्हावा.
सत्यशील दादाच हवा का बरं सत्यशील दादा?
चांगले काम व्हावं म्हणून तेच चांगले.
तुझं काय नाव?
ओमकार गोपीचंद शिंदे, नांदेड वस्ती.
कुठलं? सत्यशील शेरकरांना कधी पाहिलंय का?
हो, त्या गावात.
कुठं पाहिलं? गावामध्ये. विद्यमान आमदार कोण आहेत?
आता सध्याचे अतुल शेठ वल्लभ बेनके.
मग अतुल शेठ बेनकेंवर नाराज का?
चांगलं काम केलेले तरी पण म्हणजे चांगले दोघं दोघे पण.
पण शेरकरांना पसंत आहे. आपण पाहतोय युवकांना असं वाटतंय की चेहरा बदलायला हवा आणि ते सत्यशील शेरकर हवा. आता ही जी पोरं आहेत त्यांनी त्यांची मतं मांडलेली आहेत, परंतु हे आपल्या पालकांना घरी सांगू शकतात की पप्पा, आई, मम्मी, बाबा आम्हाला सत्यशील शेरकर आमदार योग्य वाटतात. आता पुढे बघूया कोणाला उमेदवारी मिळते, पुढे काय काय घडतंय. पण एक निश्चित आहे, जुन्नर तालुक्यातील जनता वेगवेगळ्या पद्धतीने मतं व्यक्त करतात. विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कामावर काही लोक खुश आहेत. शरद पवारांना सोडल्यामुळं नाराजी व्यक्त करतात. माजी आमदार शरद सोनवणे यांचं काम चांगलं असल्यामुळे बहुतांशी लोक म्हणतायत पुन्हा शरद सोनवणेच पाहिजे. त्याचबरोबर आशाताई बुचके यांच्या देखील कामावर लोक खुश आहेत. बघूया पुढे काय काय होतं ते. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, उदापूर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.